बातमी सांगलीतून. सांगलीत वासरांची बेकायदेशीर तस्करी झाली आहे. गोरक्षा समितीनं तस्करीचा डाव उधळलाय. मिरज पंढरपूर रस्त्यावर बेकायदेशीरपणे गायीच्या वासरांची तस्करी करणारा टेम्पो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडलाय. गाडीचा पाठलाग करत असताना गाडी पलटी झाली. यावेळी तस्करीसाठी 33 वासरं चार चाकी गाडीत आढळली आहेत. यातील 5 वासरं मृत्युमुखी पडली आहेत, तर अन्य वासरांची सुटका करण्यात आली आहे.
आज पहाटे सकाळी तानंग फाट्यानजीक एक वासरांनी भरलेली गाडी पकडण्यात आली. ती विनायकदादा माईनकर यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पशु प्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती यांच्यामार्फत आज ही कारवाई करण्यात आली. सदर मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI साहेब व बाकीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी ही गाडी पकडून त्याच्यावर ठोसपणे कारवाई करावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी राहील.